महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. 26 वर्षीय विवाहितेनं गळफास घेत जीवन संपवल्याची घटना समोर आली. गायत्री कोळी असं जीवनयात्रा संपवलेल्या विवाहितेचं नाव आहे. जळगाव तालुक्यातील किणोद येथे गुरुवारी ही घटना घडली. गळफास घेऊन जीवन संपवल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र या प्रकरणात आता नवीन ट्विस्ट आला आहे. तिनं जीवन संपवलेलं नसून विवाहितेचा सासू आणि नणंद यांनी गळा आवळून खून केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. त्यामुळे विवाहितेनं जीवन संपवलं ही हत्या झाली यावरून संशय व्यक्त केला जात आहे. अधिक माहितीनुसार गायत्री कोळी या जळगाव जिल्ह्यातील किणोद या ठिकाणी पती, सासू आणि दोन मुलं यांच्यासह वास्तव्याला होत्या. पती भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करतात तर गायत्री शिवणकाम करून संसाराला हातभार लावत होती. दरम्यान गुरुवारी रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास विवाहितेनं गळफास घेऊन जीवन संपवल्याचं सांगण्यात आलं. गायत्रीनं गळफास घेतल्याचं समजल्यानंतर तिचे पती, सासू आणि नणंद फरार झाले होते. गायत्रीला जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केलं असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला मयत घोषित केलं. या घटनेची माहिती गायत्रीच्या कुटुंबियांना दिल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान गायत्रीनं आत्महत्या केली नसून तिच्यासोबत घातपात झाल्याचा आरोप गायत्रीचा भाऊ सागर कोळी, बहीण प्रियंका कोळी आणि मावशी सुनीता कोळी यांनी केला. गायत्री कोळीचा भाऊ सागर कोळी यांनी दिलेल्या माहितीनुसार गायत्रीला मासिक पाळी आली होती. या काळात तिनं स्वयंपाक केला होता. तो स्वयंपाक तिच्या सासू आणि इतरांना चालत नव्हता. यावरून घरात किरकोळ वाद झाला. त्यानंतर हा वाद विकोपाला गेला. घरात घडलेल्या वादानंतर तिनं हा प्रकार वडिलांना देखील सांगितला होता, पण वडील बाहेरगावी गेले होते. असं असताना तिच्या सासू आणि नणंद यांनी घरी येऊन तिला मारझोड केली आणि गळा दाबून खून केला. नंतर त्यांनी आत्महत्या केल्याचा बनाव करत गायत्रीच्या गळ्यात साडी बांधून तिला लटकवून दिले असा आरोप भावानं केलाय. गायत्रीच्या पश्चात तिचे पती, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.